पिंपळनेरच्या कर्मवीर आनंदराव माणिकराव पाटील विद्यालयात भव्य विज्ञान प्रदर्शन. ग्लोबल वॉर्मिंग आणि प्रदूषण मुक्तीवर आधारित मॉडेल्स ठरले मुख्य आकर्षण. पिंपळनेर येथील कर्मवीर आनंदराव माणिकराव पाटील माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालयात नुकतेच भव्य विज्ञान प्रदर्शन आयोजित करण्यात आले होते. या प्रदर्शनाचे मुख्य आकर्षण ग्लोबल वॉर्मिंग आणि प्रदूषण मुक्ती या संकल्पनांवर आधारित अत्याधुनिक उपकरणे ठरली. शाळेतील इयत्ता 5वी ते 12वीच्या विद्यार्थ्यांनी मिळून एकूण तब्बल 245 उपकरणांचे कल्पक सादरीकरण केले. यामध्ये शहरातील प्रदूषणमुक्त रस्ते, सौर ऊर्जेवर चालणारे पथदिवे, पाण्याचा प्रभावी वापर, पाणी पंपावर चालणारा जेसीबी, शहराचे सुशोभीकरण, पवनचक्की आणि सांडपाणी शुद्धीकरण यासारख्या आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर व भविष्यातील गरजांवर आधारित मॉडेल्सचा समावेश होता. या विज्ञान प्रदर्शनाचे उद्घाटन AS Biraris यांच्या हस्ते झाले, तर कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून चेअरमन सुभाष सेठ जैन उपस्थित होते. रामचंद्र पुंडलिक भामरे हे प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. प्राचार्य PH Patil यांचे मार्गदर्शनाखाली आणि सर्व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या अथक परिश्रमाने हा संपूर्ण कार्यक्रम यशस्वी झाला. विद्यार्थ्यांनी अतिशय उत्साहाने व कल्पकतेने आपल्या उपकरणांचे सादरीकरण करून उपस्थितांची प्रशंसा मिळविली. ब्युरो रिपोर्ट, पिंपळनेर, सहसंपादक अनिल बोराडे.
वे साक्री तालुका विज्ञान प्रदर्शन हे दरवर्षी भरत असते. त्यामध्ये विज्ञान मंडळ, मुख्याध्यापक संघ आणि शिक्षण विभाग यातर्फे हे तालुकास्तरीय विज्ञान प्रदर्शन होत असते. हे या विज्ञान प्रदर्शनासाठी आमच्या विद्यालयातून उपकरण पाठवण्यासाठी विद्यालयामध्ये विद्यार्थ्यांमध्ये विज्ञानाची आवड निर्माण व्हावी, वैज्ञानिक दृष्टिकोन निर्माण व्हावा, पुन्हा एक आनंददायी वातावरण विद्यालयामध्ये तयार व्हावं म्हणून विद्यालयातर्फे विद्यालय स्तरावर एक अपूर्व विज्ञान मेळावा या ठिकाणी भरवण्यात आला होता. याला अतिशय उत्कृष्ट असा प्रतिसाद मिळाला. 5वी ते 8वी 70 उपकरणे यामध्ये भाग घेतलेले होते. 9वी ते 10वी ते जवळजवळ 25 उपकरणं होते आणि 11वी 12वीचे जवळजवळ एक 30 उपकरणं होते. अशा पद्धतीने एक जवळजवळ 150च्या आसपास या उपकरणांनी यामध्ये सहभाग घेतला होता. यामध्ये काही शिक्षकांनी पण त्यांचे अध्यापन मॉडेल्स या ठिकाणी तयार केले होते. अशा रीतीने यामधून 5वी ते 8वीमधून 3 क्रमांक, 9वी ते 10वीचे 3 क्रमांक आणि 11वी 12वीमधून 2 क्रमांक मिळून अशा यशस्वी रीतीने कर्मवीर आनंदराव माणिकराव पाटील माध्यमिक उच्च माध्यमिक विद्यालयामध्ये आज हा अपूर्व विज्ञान मेळावा संपन्न झालेला आहे. धन्यवाद.